नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लॉटरी या 13 भत्त्यांमध्ये 25% DA वाढ होणार याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. यासोबतच यामध्ये महत्त्वाची अशी बातमी सांगणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारी 2024 पासून सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्यात आली आहे. या वाढीमुळे एकूण DA आता 50% झाला आहे. यामध्ये महागाई भत्त्यात वाढ झाल्याचा परिणाम, या वाढीचा परिणाम केवळ महागाई भत्त्यापुरता मर्यादित नाही, याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या इतर भत्त्यांवरही होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनाने 4 जुलै 2024 रोजी एक परिपत्रक जारी केले होते, ज्यामध्ये 13 विविध भत्ते वाढवण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच भत्ते प्रभावी होतील. EPFOच्या परिपत्रकानुसार वाढणाऱ्या भत्त्यांमध्ये हे समाविष्ट आहे. 1. घरभाडे भत्ता, 2. वाहतूक भत्ता, 3. हॉटेल निवास भत्ता, 4. प्रतिनियुक्ती भत्ता, 5. ड्युटी भत्ता विभाजित करा. यानंतर भत्त्यामध्ये टक्केवारी वाढ, हे भत्ते 25% वाढतील असेही EPFOच्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना या भत्त्यांच्या स्वरूपात पूर्वीपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. यामध्ये इतर प्रभावित भत्ते, महागाई भत्त्यात या वाढीमुळे इतर अनेक भत्त्यांवरही परिणाम होईल. यामध्ये 1. जागा भत्ता, 2. वाहतूक भत्ता, 3. अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, 4. मुलांचा शिक्षण भत्ता, 5. शहरातील प्रवासासाठी प्रवास शुल्क, 6. जेवण शुल्काची प्रतिपूर्ती, 7. दैनिक भत्ता, 8. हस्तांतरणावर रस्त्याने वैयक्तिक प्रभावांच्या वाहतुकीचा दर, 9. ड्रेस भत्ता. यामध्ये कर्मचाऱ्यांसाठीचे फायदे, या वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. त्यांच्या एकूण पगारात लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. या वाढीमुळे वाढत्या महागाईचा भार कमी होण्यास मदत होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे. महागाई भत्त्यात 4% वाढ आणि इतर भत्त्यांमध्ये 25% वाढ केल्यास कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. या पावलामुळे कर्मचाऱ्यांचे जीवनमान तर सुधारेलच, पण अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्यास मदत होईल. मात्र अशा वाढीमुळे महागाईवरही परिणाम होऊ शकतो, हे लक्षात घेणे गरजेचे आहे. त्यामुळे सरकारला या बाजूकडेही लक्ष द्यावे लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.